नमस्कार, आज आपण आलो आहोत श्री मोटर्सला. फायनान्स क्षेत्रातील एक अ, लिलावातील गाडीच्या खरेदी करतात ते ओनरला आपण भेटायला आलो आहे. तर अ, आज आपण त्यांच्याबद्दल बरंचसं इंस्टाग्राम पेज थ्रू माहिती घेतली आहे. तर आज समक्ष मी आज अ, त्यांच्यासोबत गाड्यांची माहिती डिस्कस करण्यासाठी आलो. तर चला आपण पुढील माहिती विचारू त्यांना.
नमस्कार, मी विनोद करपे, हे आमचे बंधू सचिन करपे. आम्ही दोघं या ठिकाणी फायनान्सच्या निलावातील ऑक्शनमधल्या गाड्या आम्ही इथं सेल करतो. यामध्ये गाड्यांची माहिती द्यायची म्हणजे या ठिकाणी शंभर प्लस स्टॉक आपल्या इथे अवेलेबल असतो. या सर्व गाड्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला ज्या गाड्यांमध्ये आर सी बुक आहे त्या गाड्यावरती लोन सुविधा उपलब्ध असते. ज्या गाड्यामध्ये आर सी बुक नाही आहे त्यामध्ये तुम्हाला bank N O C, notary, T T O set तसेच बँकेचे सेल लेटर मिळते आपल्याकडे. जर कोणाला गाड्या घ्यायच्या असतील तर या गाड्यांमध्ये तुम्हाला यूज करायला कोणताही प्रॉब्लेम नसतो. ज्या गाड्यामध्ये आर सी बुक असते त्या गाड्या कंपल्सरी नावावरती होतात. तसेच ज्या गाड्यामध्ये एन ओ सी मिळते, काही वेळेस आमची मुलं त्या आर सी बुकसाठी जातात. जर ते आर सी बुक आलं, आर सी बुक जर आलं, त्या आर सी बुकमध्ये जो आता आम्ही गाड्या सेल केल्या त्यामध्ये जर पाहायला गेलं तर माझ्याकडे आता पन्नास एक आर सी बुक आलेले आहेत. या आर सी बुक आम्ही कस्टमरला कॉल करतो, साहेब तुम्ही परचेस केली ती गाडी एन ओ सीवरती, ह्या गाड्यामध्ये तुम्हाला आर सी बुक आलेलं आहे. या सर्व लोकांना मी कॉन्टॅक्ट करतो, साहेब तुमचे आर सी बुक आले आहेत, तुम्ही आर सी बुक घेऊन जा. त्यामध्ये आपण दोन हजार रुपये या आर सी बुकचे घेतो आपण. तसेच जर आता मी जर तुम्हाला गाड्यांचे घ्यायचे असतील तर मी तुम्हाला पर गाड्यांनुसार आपण माहिती देऊया.
हा ठीक आहे, पण माझा एक अ, असं वैयक्तिक मत होतं, सपोज एखादी गाडी खरेदी केलेली आहे मी, तर पुढला जो कस्टमर आहे ज्याच्याकडून तुम्ही निलावात घेतली त्याच्या नावे गाडी आहे, तर पुढे पुढे जाऊन काय अडचण येऊ शकते का मला त्याची?
सर तुम्ही स्वतः पण त्या कस्टमरच्या घरी जाऊ शकता, त्या कस्टमर तुम्ही आर सी बुक मागू शकता. सर ही मी बँकेच्या निलावातून गाडी घेतली, बरोबर, त्या कस्टमर तुम्ही जाऊन सांगू शकता, साहेब ही गाडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही रिटर्न घेऊ शकता, मी एवढ्या एवढं घेतली तुम्ही वाढवून पैसे घेऊ शकता. किंवा समजा त्या कस्टमर सांग, जर कस्टमर ती गाडी घ्यायची तो कस्टमर तुम्हाला आर सी बुक देऊ शकतो. कारण त्याचं कसं होतं, त्याला सांगितलं मी ह्या अडचणी आहे सर, पुढे जाऊन गाडी मी वापरणार आहे, कसं आम्ही ह्या बी गोष्टी आम्ही आमचा मुलगा पण सांगतो, किंवा तुम्ही त्याला कॉल करू शकता, आम्ही त्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊ शकतो तुम्हाला. गाडी परचेस केल्यानंतर तो तुम्ही ॲड्रेस देऊ शकतो, तुम्ही त्या कस्टमरच्याकडे जाऊन तुम्ही तो व्हिजिट करून बोलू शकता त्याला की साहेब आम्ही गाडी घेतली, तुम्ही मला गाडी तुम्हाला घ्यायची का. हा हेच आम्ही आमचे लोक सांगतात कस्टमर जाऊन, सर आम्ही गाडी पुढे आपण एन ओ सी कशा प्रकारे मिळते, आपण ते एन ओ सी आपण तुम्हाला दाखवतो. एन ओ सी
या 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 सर. आपल्याकडे एन ओ सीमध्ये असे बँकेचे सर्टिफिकेट असणार एन ओ सी म्हणून. त्याच्यानंतर जे मूळ मालक आहे त्याच्या सगळ्या सह्या असतात, फॉर्म नंबर सव्वीस, एकोणतीस, तीस आणि त्याचं के वाय सी असतं, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड. आणि फॉर्म नंबर जो पस्तीस आहे त्या पस्तीसवरती बँकेच्या सह्या प्लस त्या कस्टमरच्या सह्या असतात. त्याच्यामुळे पूर्ण अख्खा सेट हा तयार असतो. त्याच्यामुळे कस्टमरला गाडी वापरायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
हे झालं, तुम्ही मला एनओसी बाबतीत दिली माहिती, ठीक आहे. पण मी एखादी गाडी विदाऊट आरसी खरेदी करतोय तर पुढील काय प्रोसेस असते तुमची, काय करून देणार तुम्ही?
अं, आपली एन ओ सी मिळते, तुम्हाला एन ओ सी पाहिजे. तसेच आपली एक नोटरी तुम्हाला फॉर्मॅट दाखवतो. अं, एक
म्हणजे
बघा, अशा प्रकारे आपण तुमच्या नावाने आपण नोटरी करून घेतो. यामध्ये तुम्हाला कलर झेरॉक्स दिली जाते, ही बँक नोटरी करून घेते. यामध्ये तुम्हाला अशा तुमच्या नावाची नोटरी, हे तुम्ही खरेदी केलेली किंमत, जी काही किंमत असेल तो किंमत याच्यावर टाकली जाते, तुमचं पूर्ण नाव येतं. प्लस आपण अशा प्रकारे आपला एक पावती देतो, त्यामध्ये बी तुम्हाला गाडी खरेदी किंमत असते आणि आम्ही श्री मोटर्स दिलेली आमच्या माणसाचं नाव, तसंच तुमचं पुढचं नाव येतं. अशा प्रकारे तुम्हाला पावती मिळते, पावती, नोटरी आणि एन ओ सी यामुळे या प्रकारे तुम्हाला गाडी मिळते आपल्याकडनं.
ठीक आहे सर, या बाबतीत तर मला काही शंका नाहीये. तर अं, मला फक्त गाड्या तुमच्या दाखवा, कुठली एनओसी मिळेल, कुठली आरसी, प्रोसेस म्हणजे आपण बघतोय का आपण गाडी.
चला आपण गाड्यांची तुम्हाला मी माहिती देतो. चला आपण गाड्यांची माहिती घेऊया. हा आपला स्टॉक आहे, आपल्याकडे शंभर प्लस स्टॉक अवेलेबल असतो. स्प्लेंडर बघायला गेलं तर पंचवीस स्प्लेंडर आपल्याकडे कमीत कमी पंचवीस स्प्लेंडर असतात. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या मॉडेलच्या गाड्या अवेलेबल आहेत. मी तुम्हाला प्रत्येकी गाडीची माहिती देतो. एक चार ते पाच, एक चार दहा गाड्यांची मी तुम्हाला माहिती देतो. ही पल्सर दोन हजार चोवीस, ही पल्सर दोन हजार बावीस, शाईनचा पण स्टॉक असतो. शाईन पण एक कंटिन्यू एक सात आठ दहा गाड्या अवेलेबल असतात माझ्याकडं. स्पोर्टमध्ये Karizma, H F Deluxe, Passion अशा भरपूर गाड्या माझ्याकडे अवेलेबल असतात. रायडरचा बी स्टॉक आहे, टी व्ही एसचा, टी व्ही एस स्पोर्ट आहेत, स्टार सिटी प्लस आहेत, असा शंभर प्लस स्टॉक आपल्याकडे अवेलेबल असतो. यानंतर तुम्हाला मी मोपेड गाड्यांचा स्टॉक दाखवत आहे. ॲक्टिवा, ॲव्हेनिस, ड्युएट, ज्युपिटर, तसेच ॲक्टिवा, ज्युपिटर, बऱ्याच गाड्यांचा स्टॉक, डेस्टिनी वगैरे अशा बऱ्याच गाड्यांचा स्टॉक माझ्याकडे अवेलेबल असतो. जर कोणाला गाड्या घ्यायच्या असतील त्यांनी श्री मोटर्सला व्हिजिट करा. स्प्लेंडरचा स्टॉक दाखवतो. हा आहे स्प्लेंडरचा स्टॉक.
दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस ह्या मॉडेलच्या माझ्याकडे गाड्या अवेलेबल असतात. आज स्प्लेंडरचा स्टॉक ग्रामीण भागामध्ये भरपूर चालतो. बरेचसे लोकांची मागणी आहे तर स्प्लेंडर गाड्या आम्हाला भरपूर लागतात, त्यासाठी माझ्याकडे स्प्लेंडरचा स्टॉक जास्त अवेलेबल असतो. ही गाडी आहे डिसेंबर दोन हजार तेवीस. ही गाडी पॅज एप्रिलला गाडी स्ट्रोम. या गाडीमध्ये आपल्याला आर सी बुक मिळेल. जसं तुम्हाला मी म्हणलं की ज्या गाडीमध्ये आर सी बुक आहे त्या गाडीवरती लोन होतं. ह्या गाडीवरती मी तुम्हाला ऑफर देतो. या गाडीमध्ये फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत, या गाडीची किंमत एक लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे. ही गाडी तुम्हाला पंचावन्न हजार रुपयामध्ये मिळेल. तसेच या गाडीवरती झिरो डाऊन पेमेंट करायचं आहे, डाऊन पेमेंट नाही, झिरो डाऊन पेमेंट, फक्त लोन करून तुम्हाला पंचावन्न हजार रुपये. झिरो डाऊन पेमेंटवरती गाडी तुम्हाला दाखवतो. ही गाडी आपण ऑफरमध्ये टोटल लोन करून देणार. झिरो डाऊन पेमेंट, पंचेचाळीस हजार रुपये किंमत. मार्केटमध्ये दोन हजार बावीसची गाडी, या गाडी पासष्ट ते सत्तर हजार रुपयाला विकली जाते. आपल्या इथे ही गाडी पंचेचाळीस हजार रुपयामध्ये मिळणार. सर्वात स्वस्त मार्केटमध्ये आपल्याकडे गाड्या मिळतात. गाडी पाहून घ्या तुम्ही. ही गाडी दोन हजार बावीसची आहे, पॅशन प्रो. या गाडीमध्ये आर सी बुक वगैरे सगळे अवेलेबल आहे. ही गाडी ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. जसंच की मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे विदाऊट आर सीवरती गाड्या असतात. यामध्ये पाहिलं गेलं तर ही गाडी दोन हजार चोवीसची आहे. या गाडीमध्ये तुम्हाला सेम एन ओ सी मिळणार, टी टी ओ सेट मिळणार, कस्टमरचा आधार कार्ड, पॅन कार्ड मिळणार, जसंच की नोटरी मिळणार आणि आपली पावती मिळणार, खरेदीची पावती. ही गाडी दोन हजार चोवीसची आहे. ही गाडीची किंमत एक लाख रुपये नवीनची आहे. ही गाडी मी तुम्हाला दोन हजार चोवीसची गाडी साठ हजार रुपयाला देणार. स्प्लेंडर प्लस मार्केटमध्ये या गाडीची ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये विक्री आहे. तुम्ही जसं गाडी क्लीन कंडिशनमध्ये गाडी असतात, गाडी बघून घ्या तुम्ही, स्क्रॅच नाही, गाडी फुल टोटल कंडिशनमध्ये गाडी आहे.
तर तुम्ही मला पेट्रोल गाड्याचा एक शंभर प्लस स्टॉक दाखवला, मोपेड गाड्या दाखवल्या, पण आता या महागाईच्या काळात बराचसा कल इलेक्ट्रिक बाईककडे जातोय, तर तशी काही बाईक आहे का तुमच्याकडे?
सर, मी आता इलेक्ट्रिक बाईक पण चालू केली. मी एक चार पाच चार पाच गाडी दर दर महिन्याला मी गाड्या बघतोय, त्यावरती ट्रायल करतोय कशी गाडी काय गाडी आपण चल तुम्हाला मी गाडी दाखवतो. ही जर बघायला गेलं तर आता लेटेस्ट आलेली दोन हजार चोवीसची चेतक गाडी, बजाज चेतक गाडी. ही गाडी तुम्हाला original R C book, charger, या गाडीचे सगळे पेपर क्लिअर, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी मी तुम्हाला ऑफरमध्ये देणार आहे नव्वद हजार रुपयाला. या गाडीमध्ये या गाडीची किंमत नवीनची एक लाख त्रेचाळीस हजार रुपये किंमत आहे. याला पेट्रोल टाकायचं नाही काही, फुल चार्जिंगमध्ये गाडी एक शंभर ते एकशे दहा किलोमीटर जाते गाडी. तर ही एच एफ डिलक्स आहे.
ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त शेतकरी लोकांमध्ये गाडी चालते.
हा, विकली जाणार
ही गाडी ब्लॅक एडिशनमध्ये दोन हजार चोवीसची गाडी. ही गाडी आपण तुम्हाला फक्त साठ हजार रुपयाला देणार. काय पण गाडीची विक्री आहे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये लोक काही रेटला विकतात. आपण कमी रेटमध्ये ह्या गाड्या विकतोय. गाड्या मार्केटमधल्या किमतीपेक्षा एक साधारण पंधरा ते वीस हजार रुपयांनी गाडी स्वस्त मिळते. ऑफरमध्ये ज्या किमती या या ठिकाणी किमती लिहिलेल्या असतात त्या किमतीमध्ये जर कोणाला गाड्या घ्यायचं, खाली कॉन्टॅक्ट नंबर आम्ही दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही ऑफरमध्ये विचारायचं, कमी जास्त किमती केल्या जातात, निगोशिएबल केलं जाईल.
पण मला एक सांगा, आता तुम्ही जे म्हणताय लोन करून देणार, लोन करून, ते लोन करण्यासाठी मला कोणाला भेटावं लागेल?
सर आपल्या या ठिकाणी लोन जर करायचं असेल तर लोनचा आमचा माणूस सेपरेट आहे, बबन थोरात म्हणून माणूस आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस ब्याण्णव अडतीस अडतीस. या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये ते बसलेले असतात. चला आपण त्यांना व्हिजिट करूया. या ठिकाणी आमचे एक्झिक्युटिव्ह बबन थोरात, ते बाईक बाजार म्हणून कंपनी आहे, या ठिकाणी लोन केले जाते. आता त्यांच्यासमोर कस्टमर चालू आहे. यांचीच गाडी होती, आपल्या खरेदी विक्रीचा काही विषय नाहीये, यांचीच गाडी होती, पर्सनल गोष्टीसाठी यांनी त्यांना लोन सुविधा उपलब्ध होती आपल्या इथं. जर कोणाला गाडी घ्यायची असेल, बाहेर जरी व्यवहार केला किंवा जर तुमचीच गाडी असेल, तुमच्याच नावावरती असेल तर लोन सुविधा पण आपल्या इथं उपलब्ध असते.
नमस्कार मंडळी, आपण अ, बाईक बाजारतर्फे स्वतःची गाडी असेल तर त्याच्यावरती आपण दोन हजार अठरा सालापासून कोणतीही गाडी असेल तर त्याच्यावरती आपण लोन करून अ, देतोय. बारामतीपासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती सर्व गाड्यांवरती लोन करणार आहे. जर कोणाला लोन प- सुविधा अ, उपलब्ध करून घ्यायची असेल तर एक्क्याण्णव पंचेचाळीस ब्याण्णव अडोतीस अडोतीस हा माझा नंबर आहे, त्याच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून अ, त्याचा फायदा घेऊ शकतो. आपला टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तर अ, आत्ता एक आपण फाईल करत आहोत. आपल्या समोर बसले आहेत बारामतीचे अ, शेखर भोसले साहेब. तर यांच्या आत्ताच आपण एक एच एफ डिलक्सवरती लोन केलेलं आहे. तर आपल्या समोर शेखर भोसले साहेब बसले आहेत, त्यांची एच एफ डिलक्स गाडी आहे, त्यांच्यावरती आपण त्या गाडीवरती लोन केले. तर त्यांनाच आपण विचारूया की तुमची प्रतिक्रिया काय राहील.
गाडी इंस्टाग्रामवरून आम्हाला कॉन्टॅक्ट भेटलेलं सरांचं. आम्ही आलतो. दोन हजार एकवीस मॉडेल आहे गाडी एच एफ त्याच्यावर त्यांनी चाळीस हजाराचं लोन करून दिले आम्हाला.
थोडेफार tractor, commercial vehicle, four wheeler, एक पाच दहा गाड्या माझ्याकडं त्या पण अवेलेबल मी ठेवतो, जेणेकरून लोकांना आपल्या इथं गाड्या मिळाव्यात.
गाडींची तर पूर्णपणे माहिती मिळाली आहे, पण आपल्या शोरूमची वेळ किती ते किती काय ते कळलं तर बरं होईल.
सर, आपल्या शोरूमची वेळ असती अं, सकाळी साडे दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत शॉप चालू असतं. अं, सातीच्या साती दिवस आपलं शॉप चालू असतं. आपल्या शॉपला सुट्टी नसते, तुम्ही केव्हाही येऊ शकता टाईममध्ये. आणि आपला पत्ता आहे एम I D C चौकापासून रुई पाटीचे कमान लागेल, कमानीतून तुम्ही आत यायचं, चारशे मीटरवरती आल्यानंतर एक लेफ्ट साईडला श्री मोटर्स म्हणून बोर्ड आहे, या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. यूट्यूब चॅनल आहे Shree Automall Baramati, या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ देणार तुम्हाला. तीस ते पस्तीस गाड्यांचे दर रविवारी आपण व्हिडिओ टाकणार, त्यामध्ये सर्व माहिती देणार, कोणत्या गाडीचा आर सी बुक आहे, कोणत्या गाडीवरती लोन होणार आहे, सर्व प्रकारच्या माहिती मिळणार. दर रविवारी आपण या एक मोठा व्हिडिओ बनवणार, त्यामध्ये सर्व तुम्हाला माहिती मिळणार. तसेच आपले शॉर्ट व्हिडिओ येणार इंस्टाग्रामला, त्यामध्ये एक एक गाडीची मी माहिती देणार. इंस्टाग्रामचा आपला आहे श्री मोटर्स बारामती या नावाने इंस्टाग्रामचं आपलं पेज आहे, त्याला फॉलो करत जावा, लाईक करत जावा आणि शेअर करत जावा. धन्यवाद.
Yeah.